मंडळी, मऊ रसरशीत असे शेवचे लाडू लहानपणी भरपूर खाल्लेले आहेत. त्याच पद्धतीने आज ना मी मऊ रसरशीत लाडू या ठिकाणी तयार केलेले आहेत. आता लहानपणी काय असायचं, लाडू जर खायचं असेल तर गरम गरम शेव चुरून द्यायला लागायची आजीला. आज आजीच्या पद्धतीनेच हे लाडू मी तयार केलेले आहेत. 1 किलोच्या प्रमाणात हे लाडू जवळजवळ 30 ते 40 बनवून तयार होतात. लाडू तयार करण्यासाठी 4 ग्लास बेसन पीठ घ्यायचं आहे. अगदी बारीक दळलेलं बेसन पीठ या ठिकाणी वापरायचं आहे. जास्त जाडं भरडं पीठ वापरू नका, नाहीतर काय होतं, शेव ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडू ना त्यावेळी जास्त शेव तेल पिते, म्हणजे तेलकट जास्त शेव होते. यासाठी ना बारीक दळलेलं पीठ वापरायचं आहे. आता या लाडवाची चव दुप्पट वाढवण्यासाठी ना चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळही नाही किंवा अगदी घटसरही पीठ मळायचं नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळल्यानंतर 5 मिनटं ही पीठ फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील पूर्णपणे गुठळ्या मोडल्या जातील. अशा पद्धतीने रिबीन कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. साच्यामध्ये आता पीठ आपण चमच्याच्या साहाय्याने भरून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. साच्यामध्ये जी चकती वापरणार आहोत ती जास्त बारीक नसावी, मीडियम साईजची चकती या ठिकाणी वापरायची आहे. शेव तळताना ना तेल आपलं कडकडीत गरम असावं. आता कडकडीत गरम तेलामध्ये शेव पाडून घ्यायची आणि या ठिकाणी ना 2 ते 3 मिनटं ही शेव दोन्ही बाजूनी तळून घ्यायची आहे. जास्त कडक या ठिकाणी शेव करायची नाही आहे. थोडीशी मऊसूद झाली की शेव आपण काढून घेणार आहोत. जास्त कडक जर आपण शेव तळली तर कसं होतं की लाडू अगदी कडक बनतात, शेवमध्ये पाक मुरला जात नाही. यासाठी मऊसरच शेव या ठिकाणी तळून घ्यायची आहे. शेव या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. बघा, अगदी मऊसर शेवच या ठिकाणी काढायची आहे. दुसरी बॅच या तेलामध्ये सोडायची आहे. दुसरी बॅच तळते तोपर्यंत आपण जी गरम गरम शेव काढून घेतलेली आहे ती प्लेटमध्ये थोडीशी पसरून घ्यायची. थोडीशी थंड झाली की लगेच हाताने चुरून घेणार आहोत किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही याला बारीक करून घेऊ शकता. म्हणजे ओबडधोबड बारीक करायचं, जास्त पीठ बनवायचं नाही. मी हातानेच या ठिकाणी बारीक शेव चुरून घेत आहे. या ठिकाणी शेव बघा बारीक चुरून झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व शेव पाडून मी चुरून घेते. शेव पाडून झाल्यानंतर बघा बेसन पीठ अजिबात शेवच्या साच्याला चिटकलेलं नाही आहे. आता पाक तयार करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी 3.25 ग्लास या ठिकाणी साखर घ्यायची आहे. 4 ग्लास पीठ घेतलेलं आहे, त्याच्या अंदाजानुसार 3.25 ग्लास या ठिकाणी साखर घ्यायची आहे आणि 1.25 ग्लास या ठिकाणी पाणी घालायचं आहे, म्हणजे साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. आता याचा आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहोत.
10 ते 12 मिनटं झालेले आहेत. पाक चेक करून घेऊया. बघा, एक तारी पाक आपला आलेला आहे. आता यामध्ये ना 1 चमचा तूप घालायचं. तुपामुळे ना लाडू अगदी मऊसूद बनतात, खायला टेस्टी लागतात. आता यामध्ये 2 ते 3 चमचे वेलची पूड घालायची आहे, तसेच 2 चमचे मगजबी घालायचे आहेत. आता मगजबी घातल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार करून घेतलेली जे शेव आहे ती यामध्ये घालायची आहे. शेव घातल्यानंतर पाकामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायची आणि शेव पाकामध्ये मुरण्यासाठी आपल्याला अर्धा तास ते 1 तास ठेवायची आहे. आता 10 ते 15 मिनिटांनंतर ना आपण चेक करून घेणार आहोत. शेव आपल्याला हलवून घ्यायची आहे, नाहीतर वरून काय होईल कठीण आणि खालून खाली पातळच राहील. यासाठी ना शेवचा पाक आपल्याला सतत हलवत राहायचा आहे. अर्ध्या तासानंतर लाडवाचे मिश्रण आपण परत मिक्स करून घेणार आहोत. आता लाडू वळायला घेऊया. छोटासा लाडवा एवढा गोळा आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि याचे लाडू आपण वळून घेणार आहोत. लाडू बघा या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. आता सर्व लाडू अशा पद्धतीने मी तयार करून घेते. जवळजवळ 30 ते 40 लाडू बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी मऊसत आणि रसरशीत लाडू या ठिकाणी बनवून तयार होतात आणि खायला तर एक वेगळ्याच चवीची लागतात. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.